नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आपला आजचा व्हिडिओ कशावरती आहे, तरीही मी तुम्हाला सांगते एकदा. आणि जेव्हा मी ही जी purse चा व्हिडिओ दाखवला होता बघा, ज्या कोणत्या ताईंनी हा purse चा व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा. याची कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी म्हणजे लिंक त्याची कमेंट सेक्शनमध्ये पिन करते. तर ह्याच व्हिडिओ खाली मला एका ताईंची कमेंट्स आली होती, ती कमेंट्स मी तुम्हाला अगोदर वाचून दाखवते. तर त्या रामेश्वर म्हणून त्या ताईंची आयडिया आहे, बहुतेक त्यांच्या मुलाची किंवा मिस्टरांची वगैरे कोणाची तरी आयडिया असू शकते. तर जशी आयडिया आहे तशीच मी स्क्रीनशॉट तुम्हाला इथे शो करते. खूप छान purse शिवली वर्षाताई, मला मेन पॉकेट आहे ना त्या जागी 2 चेन पॉकेटवाली purse शिवून दाखवा ना मीडियम साईजमध्ये प्लीज ताई. तर त्यासाठीच मी हा requestedvideo बनवत आहे. म्हणजे नक्कीच बऱ्याचशा ताईंना डबल झिपर बॅगचा व्हिडिओ हवा असेल आणि अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेला आहे मी. ज्या ताईंना अवघड वाटते dubblezipperbag शिवायला तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरणार आहे, कारण की मी यामध्ये अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप आणि तुम्हाला कळेल असा हा व्हिडिओ दाखवलेला आहे. आणि तुम्ही शिवताना ना व्हिडिओ बघत बघतच शिवा, जिथे अडचण येईल तिथे व्हिडिओ तुम्ही पुन्हा प्ले करा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही याची खात्री मी देते. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडणार तर आहेच, त्यामुळे लाईक तर कराच तुम्ही. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवनवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या साडीचा रियूज. या अगोदर मी या साडीपासून एक दप्तर दाखवलेला आहे, बॅकपॅक, तो व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर नक्की बघा. आणि त्यातलीच उरलेली ही साडी आहे. तर दोन कापडं मी इथे कट करून घेतलेले आहे. सर्वात मध्यभागी इथे आपण गोणी ठेवून घेणार आहोत. तर गोणीचं माप किती घेतलेलं आहे ते एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर याची लांबी घेतलेली आहे मी 29 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 19 इंच. ठीक आहे, तर 19 बाय 29 इंचाचा आपल्याला आयताकृती एक पीस लागणार आहे. त्याचबरोबर आपण सर्वात खाली अस्तरसाठी पण मी इथे साडीचाच कपडा घेतलेला आहे, मध्यभागी गोणी आणि वरतून पुन्हा साडीचा कपडा. आणि यावरती आपल्याला अशा प्रकारे आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. तर चला मी हे क्विल्ट करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण पार्टला आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेले आहे. सर्वात खाली पण अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून साडीचा कपडा. आणि अशा पद्धतीने आपण यावरती क्विल्ट करून घेतलेले आहे. आता जिकडनं आपली 29 इंच लांबी आहे त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघा, बंद बाजू माझ्या बाजूने आहे आणि ही ओपन साईड आहे, व्यवस्थित बघा. आणि बंद बाजूच्या बाजूने आपल्याला इथे 3 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. तर बरोबर मी इथे 3 इंचावरती मार्क करत आहे, तुम्हाला जवळून पण दाखवत आहे. आणि इकडनं पण आपण 3 इंचावरती मार्क करत आहोत. आणि दुसऱ्या साईडने पण सेम आपल्याला त्याच पद्धतीने 3 बाय 3 इंचाचा इथे चौकोन कट करून घ्यायचा आहे, फक्त जिकडनं आपण फोल्ड केलेला आहे त्या बाजूने. तर हा कटिंग पण करून घेतलेला आहे मी अशा प्रकारे.
तर बघा अशा पद्धतीने आपण हे दोनही साईडने कटिंग करून घेतलेले आहे आणि कटिंग करून घेतल्याच्या नंतर तो आपला पार्ट अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे. त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे बेल्टसाठी गोणी कट करून घेतलेली आहे. याची रुंदी 1 इंच आहे आणि लांबी मी इथे घेतलेली आहे 22 इंच. तुम्ही हे माप जास्त पण घेऊ शकता किंवा कमी पण घेऊ शकता, जेवढा तुम्हाला बेल्ट हवा आहे त्यानुसार. आणि या साडीचा कपडा आपण या पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला हा बेल्ट अशा प्रकारे स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर चला मी हे दोन्ही बेल्ट स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर मैत्रिणींनो अशा प्रकारे मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहेत. कडेकडेने आपण याला टिपा मारून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या पार्टचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बरोबर आपण सेंटरला अशा पद्धतीने फोल्ड करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने मी इथे सेंटरला मार्क करून घेतलं. तर सेंटरपासून आपल्याला 2.5 इंच इकडे आणि 2.5 इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी इथे मार्किंग पण करून घेतलेली आहे 2.5 इंचावरती सेंटरपासून. आणि हा जो तयार केलेला बेल्ट आहे तो आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. तर मी इथे अगोदर टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिचिंग करायला बरं पडेल त्यासाठी. दुसऱ्या साईडने पण आपण आता सेम त्याच पद्धतीने अगोदर सेंटरला एक मार्क करूया. फोल्ड केलं अशा पद्धतीने आणि सेंटरपासून आपल्याला 2.5 इंच इकडे आणि 2.5 इंच तिकडे अशा प्रकारे ही मार्किंग करून घ्यायची आहे. आणि इथे पण आपण बेल्टला अगोदर टाचणी लावून घेऊया, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आणि अशाच प्रकारे आपण हा बेल्ट पण स्टिच करून घेऊया. अगदी डिटेल एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजावून सांगत आहे. तर आवडत असेल सांगण्याची पद्धत तर प्लीज लाईक पण करा. तर बघा अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतले आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला हा पार्ट अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. बेल्ट आतमध्ये लोटून द्यायचे आहे आणि ह्या कडेकडेच्या ज्या बाजू आहेत त्या आपल्याला स्टिच करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने या साईडची पण स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर चला आपण ही स्टिच पण करून घेऊया. आता एका साईडने स्टिच केलं सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडने पण स्टिच करून घेऊया. आणि यावरती मी पुन्हा डबल डबल टिपा पण मारून घेत आहे. ठीक आहे, आणि हा बॉटमचा बेस पण आपल्याला अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि यावरती पण आपल्याला पुन्हा डबल डबल टिपा देऊन घ्यायच्या आहे. तर मी याला पुन्हा डबल डबल टिपा देते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या बॉटमच्या बेसला डबल डबल टिपा पण देऊन घेतलेला आहे. आता आपण इथे झीप कशी अटॅच करायची ते बघूया. आणि बॉटम पण एकदम मस्त असा बेस आपला 6 इंचाचा तयार झालेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे पॉकेटला अस्तर लावण्यासाठी मी इथे 2 कापड कट करून घेतलेले आहे. तर याची लांबी किती घेतलेली आहे ते दाखवते एकदा मोजून. तर याची लांबी घेतलेली आहे मी 26 इंच, तुम्ही 24 किंवा 25 पण घेऊ शकता. आणि रुंदी घेतलेली आहे आपण याची 15 इंच. ठीक आहे, तर 26 बाय 15 इंचाचे आपण हे 2 पीस घेतलेले आहेत पॉकेटला अस्तर लावण्यासाठी. आणि इथे मी झीप घेतलेली आहे, तर ही झीपची लांबी मी घेतलेली आहे 15 इंच. ठीक आहे, तर दोन झीप घेतलेले आपण इथे 2 झिपरचं purse बनवत आहोत त्यासाठी, आणि दोन्हींना पण मी रनर अगोदरच ओवून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला ही झीप अशा प्रकारे एकावर एक ठेवून घ्यायची आहे. बघा राईट साईड त्यांची समोरासमोर आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला या स्टिच करून घ्यायचे आहे. आणि लक्षात ठेवा, हे जे झिपचं रनर आहे ते एकाच बाजूने क्लोज आणि बंद झालं पाहिजे, अशा पद्धतीचं तुम्ही चेक करून घ्यायचं आहे अगोदर. ठीक आहे, तर चला आता आपण या पद्धतीने स्टिच करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने मी या झिपवरती स्टिच करून घेतलेली आहे आणि ती वरच्या साईडने अशा प्रकारे दिसणार आहे. आता जशी आपण ही झिप स्टिच केली होती सेम तशीच ठेवून घ्यायची आहे आणि आपल्याला ह्या पार्टवरती हा जो पार्ट आहे आपण जो पॉकेटसाठी घेतलेला आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे या साईडने. ठीक आहे, आणि वरच्या साईडने हा पार्ट ठेवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, जिकडनं आपली 15 इंच होती त्या साईडने, आणि यावरतीच आपण स्टिच करून घेऊया. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हा पार्ट स्टिच करून घेतलेला आहे, तुम्हाला या साईडने दाखवते. ठीक आहे, वरच्या साईडने आपण हा एक पार्ट जोडला होता आणि यानंतर खालच्या साईडने हा एक पार्ट. ठीक आहे, म्हणजे आपण हे अशा पद्धतीने ठेवून घेतलं होतं. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा पार्ट असंच्या असंच ओपन करून घेतल्याच्या नंतर हा जो आपला इकडचा जो झिपचा पार्ट आहे तो ओपनच आहे, तर तो आपल्याला दुसऱ्या पार्टवरती अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि यावरती आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा अशा प्रकारे, म्हणजे आपलं एक पॉकेट सेपरेट तयार होणार आहे आणि यावरतीच आपण स्टिच करून घेऊया. ठीक आहे, आणि या दुसऱ्या साईडने पण आपल्याला सेम अशा प्रकारे हा पार्ट ठेवून घेतलेला आहे. तर हा जो ओपन भाग आहे हा पार्ट आपल्याला नंतर यावरती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर अगोदर आपण इकडचा पार्ट स्टिच करून घेऊ आणि नंतर त्या साईडचा पार्ट स्टिच करून घेऊया. तर व्यवस्थित पकडायचे आहे. तर जर तुम्हाला हे शिवायला अडचण वाटत असेल तर तुम्ही अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला स्टिच करताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. ठीक आहे, तर बघा हे सेपरेट पॉकेट आपलं एक झिपरचं तयार होणार आहे. आपण इथे 2 झिपर बनवत आहोत, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 3 झिपर पण अशाच पद्धतीने शिवू शकता. तर एक पॉकेट स्टिच झाल्याच्यानंतर आपल्याला हा जो दुसरा पार्ट आहे तो बघा इकडच्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने ही झिप त्यावरती ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपण हे दोनही पार्ट स्टिच करून घेतलेले आहे, म्हणजे आपले हे जे दोन पॉकेट आहे ते सेपरेट झालेले आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता यानंतर हे जे एक्स्ट्राचं वाटत असेल कपडा तो आपण कट करून घेऊया. या साईडने पण थोडाफार एक्स्ट्रा वाटत आहे, तो मी झिपच्या बाहेर आलेला कपडा कट करून घेणार आहे. यानंतर मैत्रिणींनो मी इथे क्विल्टेड पीस घेतलेले आहे, मध्यभागी गोणी आहे आणि कडेकडेने आपण साडीचा कपडा ठेवून अशा पद्धतीने क्विल्टिंग करून घेतलेली आहे या दोन स्ट्रीपची. तर याची रुंदी मी घेतलेली आहे 1.5 इंच. ठीक आहे, तर 1.5 इंचाचे दोनही स्ट्रीप आहे आणि लांबी घेतलेली आहे आपण 15 इंच.
तर 1.5 बाय 15 इंचाचे हे दोन स्ट्रीप घेतलेले आहेत आपण. आणि बघा, हे जे अस्तरचं कापड आहे ते आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला ही जी स्ट्रीप आहे ती अशा प्रकारे ठेवून घ्यायची आणि यावरती दाबटीप देऊन घ्यायची. दुसऱ्या साईडने पण आपल्याला सेम हा जो कपडा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला ही स्ट्रीप अशा प्रकारे स्टिच करून घ्यायची, नंतर पुन्हा दाबटीप देऊन घ्यायची. तर चला मी तुम्हाला यावरती लगेचच स्टिच पण करून दाखवते. ठीक आहे, अशा प्रकारे जी स्ट्रीप आहे ती अटॅच करून घेतलेली आहे दोनही पार्टला. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने ती दिसत आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण हे साईडची जी 1.5-1.5 इंचाची स्ट्रीप होती ती जोडून घेतलेली आहे. हिच्यावर दाबटीप द्यायची काय आपल्याला गरज नाही, कारण की आपण इकडनं ऑलरेडीच हा जो अस्तरचा कपडा आहे तो जोडून घेतलेला आहे, त्यामुळे मी यावरती दाबटीप नाही दिलेली, फक्तच ही जी स्ट्रीप आहे ती आपण जोडून घेतलेली आहे दोनही कडेकडेने. ठीक आहे, आणि वरून ती अशा पद्धतीने दिसत आहे. आता एकदम फिनिशिंग सहित आपले हे पॉकेट तयार झाले आहे आतले, हे मी तुम्हाला नंतर पुढे दाखवणारच आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे पॉकेट आहे ह्याच्या कडेकडेने स्टिच करून घ्यायचं आहे आणि हे जे दुसरं पॉकेट आहे ह्याच्या पण दोनही कडेने आपण स्टिच करणार आहोत. पण त्या अगोदर आपण इथून हा कपडा कट करून घेणार आहोत. आपल्याला नंतर ती पलटी मारण्यासाठी आपण हा जो जॉईंट आलेला आहे इथे हा बॉटमचा कट करणार आहोत आणि ह्या दोनही साईडने स्टिच करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी हा बॉटमचा पार्ट पण कट करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला कडेकडेने जोडून घ्यायचं आहे, तर त्यासाठी इथं आपण साधारण 1 ते 1.5 इंच अंतर सोडूनच स्टिच करून घेणार आहोत, किंवा तुम्ही 2 बोटं अंदाजे सोडून घेतलं तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी इथे थोडंसं अंतर ओपनच ठेवून घेतलेलं आहे, या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने आपण हे दोनही पॉकेट कडेकडेने स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर टॉपचा जो पार्ट आहे तुम्हाला दाखवते मी एकदम अशा पद्धतीने. ठीक आहे, आता याचा जो सेंटर पॉईंट आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बरोबर 2 झीप जिथं जोडल्या तोच आपला सेंटर येत आहे. तर हा सेंटर पॉईंट आणि आपण हा जो तयार केलेली जी बॅग आहे तिचा जो कडेचा सेंटर पॉईंट आहे तो आपल्याला मॅच करून घ्यायचा आहे एकमेकांना. ठीक आहे, तर तुम्हाला एकदम व्यवस्थित दाखवते. तर बघा हा जो कडेचा पार्ट आहे इथं आपण जॉईंट केलेला तो सेंटर पॉईंट आणि हा झिपचा जो सेंटर पॉईंट आहे तो आपल्याला एकावर एक अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि हिची राईट साईड आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायची आहे आणि रॉंग साईड वरतून आहे. ठीक आहे, तर बघा अगदी व्यवस्थित दाखवत आहे, ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. आणि इथे आपल्याला स्टिच करायचं आहे आणि कडेकडेचा थोडासा पार्ट आपण ओपनच ठेवणार आहोत. दुसऱ्या साईडने पण आपण सेम त्याच पद्धतीने जो सेंटरचा पॉईंट आहे बघा झिपवाला ठीक आहे, आता इथे एक झीप ओपन आहे, ती नंतर मी टाका टाकून घेणार आहे तिला. पण जिथे आपण दोन झीप एकमेकांना जोडल्या तो पार्ट आपला या सेंटरच्या पॉईंटवरती आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा पार्ट पण जोडून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही अगोदर इथे टाचणी लावून घ्या हवं तर, म्हणजे स्टिच करायला बरं पडेल. आणि थोडासा भाग आपण कडेचा ओपनच ठेवणार आहोत, नंतर आपल्याला हा जो जोडायचा आहे त्यावेळेस अडचण येऊ नये यासाठी. तर चला मी कडेकडेचा थोडा थोडा भाग स्टिच करते आणि मग दाखवते. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा जो कडेचा पार्ट होता तो जोडून घेतलेला आहे ना. अगदी थोडासा मी अर्धा इंच म्हणजे खुलाच ठेवलेला आहे, कारण की आपण ते दुसऱ्या साईड जोडताना यावी आपल्याला त्यासाठी. आणि या साईडने पण आपण अशा पद्धतीने हा जो कडेचा पार्ट होता तो स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि थोडासा पार्ट आपण ओपनच ठेवलेला आहे. तर दोनही कडेचे पार्ट आपण अगोदर जोडून घेतलेले आहे आणि हा पार्ट आपला अशा पद्धतीने दिसत आहे. तुम्हाला दोनही साईडने दाखवते प्रॉपर. ठीक आहे, एकदम जवळून आणि समजेल असा हा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो कडेचा राहिलेला जो पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने पकडून यावरती पण स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, इथपर्यंत. आणि या साईडने पण आपण हा जो पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. त्यासाठीच आपण हा थोडासा पार्ट ओपन ठेवला होता, म्हणजे आपल्याला हा पार्ट जोडताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये. ठीक आहे, तर चला मी यावरती पण स्टिच करून घेते या दोनही पार्टवरती आणि मग तुम्हाला दाखवते स्टिच झाल्याच्या नंतर. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने अगदी फिनिशिंग सहित आपण हा पण पार्ट स्टिच करून घेतलेला आहे. त्याचबरोबर या साईडचा पण पार्ट आपण राहिलेला स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आपण ओपन ठेवला होता, जो बॉटमचा पार्ट, यामधून आपल्याला ही पूर्ण जी बॅग आहे ती म्हणजे बाहेर काढून घ्यायची, झीप ओपन करून घ्यायची आहे आणि आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. अशा प्रकारे आपण ही पलटी पण मारून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर हा जो आपला ओपन पार्ट आहे हा पण आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. बेल्ट मी बाहेर लोटून देत आहे आणि हा जो ओपन पार्ट आहे हा पण आपण लगेचच स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तुम्ही आतमध्ये फोल्ड करून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, बॉटमच्या पार्टला पण मी इथे स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर हा पण आपण आतमध्ये लोटून देऊया आणि बघा अशा प्रकारे आपली खूप सुंदर अशी डबल झिपरची बॅग बनवून रेडी झालेली आहे. ठीक आहे, अगदी फिनिशिंग सहित प्रॉपर अशी दिसत आहे. तुम्हाला मी आतमधला दुसरा पॉकेट पण दाखवते. तर बघा अशा पद्धतीचे आहे आपले, हा एक पॉकेट आहे आणि हा एक पॉकेट आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो, आता यानंतर ही जी झीप दिसत आहे हिच्यावरती पण मी अशा प्रकारे दाबटीप देऊन घेते, म्हणजे आपली प्रॉपर अशी फिनिशिंगमध्ये दिसणार आहे. ठीक आहे, अगदी अशा पद्धतीने आपल्याला ही यावरतीच स्टिच करून घ्यायची. फक्त ह्या दोन कडेच्या ज्या झीप आहे यावरतीच मी स्टिच करून घेणार आहे. मधल्या झीपवरती आपल्याला काही स्टिच करायची गरज नाही, फक्त या कडेच्याच पार्टवरती आपण अशा प्रकारे टॉप स्टिच देऊन घेऊया. तर अशा प्रकारे मी या झीपवरती टॉप स्टिच पण देऊन घेतलेली आहे ह्या कडेकडेच्या दोनही झीपवरती. ठीक आहे, आणि फायनल लुक अशा पद्धतीने आलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही या साईडचा पण पार्ट बघू शकता झीप अटॅच केलेला, त्यानंतर या साईडचा पण पार्ट अशा पद्धतीने दिसत आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली डबल झिपरची बॅग बनवून रेडी झालेली आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही डबल झिपरची बॅग कशी शिवायची ते अगदी डिटेल आणि अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही तुम्ही जेव्हा ही बॅग शिवायला घेता तेव्हा. आता मी तुम्हाला याच्यामध्ये काही कपडे पण ठेवून दाखवते आणि तुम्ही याचा प्रॉपर शेप पण बघू शकता, अशा पद्धतीचा आलेला आहे. त्याचबरोबर आपला हा जो बॉटम आहे हा पण बघून घ्या तुम्ही, अगदी 6 इंचाचा वाईड बॉटम आहे, खूप मोठा असा हा बॉटम आपला तयार झालेला आहे. त्याचबरोबर ही आहे आपली साईडचा भाग आणि या साईडचा अशा पद्धतीने, आणि हा आहे आपला टॉपचा पार्ट. आता मी तुम्हाला यामध्ये काही कपडे पण ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला हा प्रॉपर शेप असा दिसणार आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने फायनली आपली डबल झिपरची हँडबॅग purse बनवून रेडी झालेली आहे. त्याचबरोबर तुम्ही इथे अगदी फिनिशिंग सहित बघू शकता, दोन झिपरला आपण इथे लावलेले आहे मेन पॉकेटलाच, आणि या साईडने पण तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली फिनिशिंग आलेली आहे. आणि इकडे आपली कडेची साईडचा पार्ट आहे, त्याचबरोबर हा आहे आपला बॉटमचा पार्ट. आणि खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला मेन झिपच्या शेजारीच आपल्याला डबल झिपरची बॅग कशा पद्धतीने म्हणजे झिप अटॅच करायची ते अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे. नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओचा उपयोग होईल आणि तुम्ही पण अशा पद्धतीची ही डबल झिपरवाली बॅग शिवू शकता. तर मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.